मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील पाणवण येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आणि महालक्ष्मी यात्रेनिमित्त पंचशील तरुण मित्रमंडळ महालक्ष्मी यात्रा कमिटीच्या वतीने सोमवार 20 मे ते 25 मे पर्यंत विविध स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी शिवसेना ठाकरे गटाचे ठाणे जिल्हा प्रमुख शंकरभाई वीरकर आणि आरपीआय सातारा जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती आयोजक आणि आरपीआय मीरा भाईंदर शहराध्यक्ष राजूभाई तोरणे यांनी दिली आहे. सोमवार 20 मे 2022 पर्यंत रोजी श्री महालक्ष्मी यात्रेनिमित्त तसेच छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त तसेच श्री विनोद शिंदे सर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य हा पिच नाईट टेनिस क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी भरगच्च बक्षिसे आणि सन्मानचिन्ह लावण्यात आले. गुरुवार 23 मे रोजी दुपारी 12 वाजता भव्य आणि दिव्य श्वान शर्यत आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी 500 रुपयांपासून ते 15,000 रुपयांपर्यंत आकर्षक बक्षिसे आणि ट्रॉफी लावण्यात आली आहे. शनिवार दिनांक 25 मे रोजी सायंकाळी ठीक 8 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सोहळ्यानिमित्त पाणवण येथील पंचारील तरुण मंडळ यांच्या वतीने आणि मीरा भाईंदर आरपीआयचे शहराध्यक्ष राजूभाई तोरणे यांच्या सौजन्याने भारतीय महिला लोकशाहीर एक निळा एक भगवा फेम सीमा पाटील आणि जॉली मोरे यांचा शिवभीम गीतांचा बहारदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तर या विविध कार्यक्रमांचे पाणवण आणि परिसरातील नागरिकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन आयोजक आणि आरपीआय मीरा भाईंदर शहराध्यक्ष राजूभाई तोरणे यांनी केले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.